हे बघा, आपली रोटी बघा मस्त झालेली आहे. हे बघा, हे बघा, मस्त रोटी झालेली आहे आपली. चला पटापट कशा मी करते बघा, टाईम लागत नाही. हे बघा मस्त गोल झाली, अजून पातळ करते. आणि आता आपले पुरी आहे बघा रेडी झालेत बघा आता. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Roshani Veta या ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग आहे, आज मी आणले पुरी मशीन. तर आज आपण पुरी मशीनमधून पुरी बनवू आणि राईस रोटी, राईस म्हणजे तांदळाची रोटी आणि पुरी बनवू गव्हाची. तर चला बघूया त्या मशीनमध्ये आपला म्हणजे कशा पुऱ्या आणि कशी रोटी होते. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि जो कोण हा व्हिडिओ बघत असेल त्याला मराठी येत नसेल तर त्याच्यासाठी मी हिंदीमध्ये बोलते. आज मैं मैंने लाई है, आज मैं आपको रोटी प्रेस मशीन है ना, उसमें से राइस रोटी राइस रोटी बना के दिखाऊंगी. राइस यानी चावल की रोटी आणि और गेहूं का आटे का पूरी बना के आज मैं ये ब्लॉग में आपको दिखाऊंगी. थोड़ा हिंदी मेरे को आता नहीं, तर मैं हिंदी बोलने का प्रयत्न किया है. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा आज आपण पुरी मशीन आणले, त्याच्या पुऱ्या बनवू आणि तांदळाची रोटी बनवू म्हणजे राईस रोटी. तर चला आता पहिला मी आपण पुरी बनवू, त्याच्यानंतर आपण राईस म्हणजे तांदळाची रोटी बनवू. तर चला मी कणिक वगैरे मळून घेतली, तुम्हाला दाखवते चला. तर पुरी बनवण्यासाठी बघा मी कणिक मळून घेतलेला आहे, गव्हाचा आहे बघा. आता याचे छोटे छोटे गोळे करू आणि इथे पीठ आहे. याच्यानंतर आपण राईस रोटी बनवू. तर त्याचे गोळे छोटे छोटे करते मी. चला तर मंडळी अशा प्रकारचे गोळे करायचे आहेत. तर मंडळी बघा पुरी प्रेस मशीन आणलेली आहे मी, हे बघा. आणि याची प्राईस आहे ना, हे बघा सातशे सहा रुपये, पण साडेचारशेला मला दिली. हे बघा. तर आजचा ओपन करूया चला. आणि हे बघा आता तुम्हाला लावून दाखवते मी. तर ही बघा मशीन पुरी प्रेस करायची आणि आता इथून काढायचं आपल्याला. तर आता आपण ओपन केलेली आहे. आता यो आहे ना इथं लावायचं आपल्याला आणि इथं हा नट बोल्ट लावायचं बघा. हा बघा तर आता इथं तेल लावून घेतले आपण असा हाताने, आणि थोडं माझा पिठाचा हात आहे, इथं पण तेल लावून घेतले. तर आपण आता असा गोळा केलेला आहे ना, असं घ्यायचं आहे आणि हा असा घ्यायचा आहे बघा. आणि असा इथून म्हणजे किती मोठी पुरी पाहिजे तुमच्यावर आहे बघा. मी आता कशी मध्यम करते, कशी पण करते मी दाखवते साईज बघा. हे बघा, याच्या मोठी पण करू करू शकता तुम्ही. तर आपली बघा पुरी, आणि इथे ठेवते मी याच्यात. हे बघा, पीठ टाकले म्हणजे खाली चिटकायला नको. अशा पुऱ्या मी तुम्हाला परत दाखवते बघा, आणि तळून पण दाखवीन तुम्हाला मी. हे बघा किती सोपी आहे बघा. आता ही छोटी आहे ना, आता मोठी करायची, परत परत प्रेस करायचा असा. हे बघा, हे बघा, परत प्रेस करायचा आणि आपली काढायची बघा पुरी. हे बघा, आता अशी खूप साऱ्या पुऱ्या तुम्हाला मी करून दाखवते, म्हणजे सगळ्यांनी करून दाखवत, थोडेसे शूटिंग पुरता करून दाखवते. अशी डबल प्रेस करायची आणि हे बघा, बघा मस्त पातळ पुरी होते बघा. आता चार पाच पुऱ्या तुम्हाला दाखवते आणि तळून पण दाखवते तुम्हाला मी. अशा पटापट तुम्हाला करता येतील पुऱ्या, हाताने लाटाच्यापेक्षा या बऱ्या आहेत बघा. मस्त आहे बघा, हे बघा. आता आपली आहे इथं पाचवी पुरी. हे बघा, पटापट कशा मी करते बघा, टाईम लागत नाही. हे बघा मस्त गोल झाली, अजून पातळ करते. आणि आता आपले पुरी आहे बघा रेडी झालेत बघा. आता चला तळून दाखवते तुम्हाला. तर आपला तेल तापलेला आहे, आता आपण टाकूया हे बघा पुरी. हे बघा कशी फुगली बघा मस्त. हे बघा, आता आपण पुन्हा टाकूया. हे बघा, हे बघा मस्त फुगली बघा. दुसरी पण टाकली, हे बघा, ही पण फुगली बघा. अशा पुऱ्या आपल्या याच्याने होतात बघा. आता हे काढूया. किती सोपी आहे ना पुरी प्रेस मशीन. माझा घ्या लांबून.
तर मंडळी बघू शकता कशा पुरी प्रेसमधून तुम्हाला पुऱ्या बनवून दाखवल्या. याच्यानंतर तुम्हाला आता रोटी बनवून दाखवते, राईस रोटी. हे बघा कशा फुलतात पुऱ्या मस्त. हे बघा, बघा मस्त पुऱ्या होतात आपल्या बघा. तर चला मंडळी, आता आपल्याला तुम्ही बघितलं असे कशा पुरी प्रेस मशीनमधून मी पुरी बनवून दाखवली. आता अशाच प्रकारची मी तुम्हाला आता राईस रोटी बनवून दाखवली तांदळाची. तर चला दाखवते बघा आता राईस रोटी. तर मंडळी आपल्याला आता राईस रोटी बनवायची आहे पहिल्यांदा पहिला, आणि त्याच्यानंतर म्हणजे राईस रोटी म्हणजे तांदळाची रोटी. तर त्याच्यासाठी पाणी तापत ठेवले बघा, पाणी तापत ठेवले आणि आता आपण उन्हून दांडून घेऊया. चला तर पहिला आपला पीठ मळून घेऊया उन्हून दांडून. चला मग आपण सुरुवात करूया राईस रोटी बनवायला. तर चला आता पीठ मळून घेते, मग आपण रोट्या बनवायला सुरुवात करू. चला तर आपलं पीठ मळून झालं आहे बघा मंडळी, आणि आपले इथं पुरी प्रेस म मशीन तुम्हाला पुऱ्या बनवून दाखवल्या. आता रोटी बनवायची आपल्याला तांदळाची, ही बघा. तर चला आता पेपर ठेवूया आपण प्लॅस्टिकचा आपला. पुरी बनवली तसंच बनवायचं सेम प्रोसेस. हे बघा थोडासा तेल लावू याला. चला बघा, तर चला आता असा तेल लावू बघा, असं तेल लावूया. आणि इथं पण आहे, इथं पण आहे. आणि आपला हा पीठ आहे ना, हा पीठ दिसते ना तुम्हाला, आता हा ह्याच्यावर ठेवायचा आहे आणि आपल्याला प्रेस करायचं आहे. हे बघा आपली मशीन रोटीची, हे बघा. आणि परत असा असा परत फिरवायचा आहे. हे बघा, हे बघा, हे बघा आपली रोटी बघा मस्त झालेली आहे. हे बघा हे बघा, मस्त रोटी झालेली आहे आपली. चला काढून ठेवू, आता दुसरी करू घेऊ आपण. आता दुसरी रोटी बनवतो आपण. हे बघा, हे बघा, अशी फिरवायची आहे पुन्हा. हे बघा, हे बघा, झाली ना मस्त. चला आता शेकून दाखवते तुम्हाला. ही बघा दुसरी रोटी पण झाली. तर चला आता आपण भाजून दाखवते तुम्हाला. तर तवा तापलेला आहे, आता रोटी टाकूया आपण मस्त. ही बघा मस्त शिजून घ्यायची खालून. हे बघा लगे अशी पलटी करायची, खालून पूर्ण झाली पाहिजे. मग नंतर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते मी कशी ती होऊ द्या पूर्ण खालून. हे बघा पूर्ण खालून झाली पाहिजे. कशी तांदळाची रोटी बनवली बघा मी. आणि तुम्ही पण ती मशीन घेऊन या, पुरी प्रेस मशीन. पहिला तुम्हाला पुऱ्या दाखवल्या, नंतरला राईस रोटी म्हणजे तांदळाची रोटी. तर बघा आता कशी बनवते परत. दोनच दाखवते तुम्हाला, कारण की आपला ब्लॉग खूप मोठा होणार आहे, म्हणून दोनच रोट्या दाखवते कशा बनवायच्या त्या. हे बघा आता आपण आहे ना काय करायचं माहिती आहे का, आता आता इथं मी ठेवलेलं आहे बघा आपली चाली. आता आपल्याला याच्यावर आहे ना तुम्हाला दाखवते कशी रोटी होईल ती. चला दाखवते. तर अशी ठेवायची आहे बघा, आणि मस्त फुलली बघा रोटी. बघा हे बघा मस्त रोटी झाली बघा आपली. हे बघा. तर चला आता काढूया आपण. आपली एक रोटी झाली, आता दुसरी रोटी ठेवूया. आता इथे दुसरी रोटी आपली बघा, ही पण अशीच करायची आपल्याला.
आता आपली दुसरी रोटी आहे, तर आता टाकूया इथं. हे बघा मस्त फुलली बघा रोटी. हे बघा झाली ना रोटी आपली रेडी. हे बघा, चला तुम्ही पण बनवा अशा रोट्या. हे बघा अशा तांदळाच्या रोट्या. चला व्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. तर आता राहिलेला आहे आता एवढा पीठ, आता पटापट करून घेते, तुम्हाला दोन दाखवल्या. चला तर चला रोट्या बघा मस्त आणि मस्त नरम पण आहेत. हे बघा, हे बघा. तर चला आस्ते आस्ते बनवते मी. चला तर चला मंडळी, कसा वाटला ब्लॉग तुम्हाला हा पुरी प्रेस आणि राईस रोटी प्रेस तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटलं आणि मस्त पुऱ्या पण झाल्या बघितल्या ना तुम्ही. तुमच्या साईजवर आहे, म्हणजे कशा बनवशाल तशा मोठे मोठे आहे. तर ही मशीन जरा सहा नंबरची आहे, पाच नंबरची पण भेटते याच्यामध्ये. तर चला कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा जर आवडला असेल तर. आणि हा बघा आमचा बाबू, आणि पहिल्याच टाईमला पुरीला दुसरा पेपर वापरला आणि दुसरा राईसला वेगळा वापरला. तर चला बाय, असंच भेटूया नवीन नवीन व्हिडिओला. आणि आता आपण बाय कर सर्वांना.
Bye.
चला कशी वाटली पुरी आणि राईस?
Say bye.
हा बघा,
Say bye.
हां तर चला कोणी बोला आवडला असेल व्हिडिओ आपला पुरी प्रेस आणि राईस रोटी प्रेस, तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Say bye.
Bye.
Say bye.
हां चला बाय.